नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Kon hotis tu kay zalis tu ही नवी मालिका लवकरच आपल्या भेटीला येणार आहे आणि या मालिकेमध्ये अभिनेत्री असणारे आपली लाडकी सुख म्हणजे नक्की काय असतं यामधील गौरी म्हणजेच नित्या म्हणजेच गिरिजा प्रभू ही आपली लाडकी अभिनेत्री पुन्हा आता येत्या 3-4 महिन्यामध्ये पुन्हा स्टार प्रवाह वाहिनीवर पुन्हा कमबॅक करताना आपल्याला दिसत आहे. आणि तिच्यासोबत मात्र लग्नाची बेडी या मालिकेमधली अजून एक अभिनेत्री ऋतुजा तीही आपल्याला या मालिकेत दिसणार आहे. सोबतच अभिनेते वैभव मांगले आणि अजूनही अभिनेत्री आपल्याला यामध्ये बघायला मिळणार आहे. पण आता खरा अभिनेता यामध्ये कोण आहे हे मात्र अजूनही स्टार प्रवाहाने सांगितलेले नसून कुठलीही माहिती त्यांची अजून मिळालेली नाही. त्यामुळे फक्त अभिनेत्री गिरिजा प्रभू या मालिकेमध्ये असणार आहे, पण अभिनेता कोण आहे हे मात्र आपल्याला लवकरच कळणार आहे. तर या मालिकेमध्ये आता कोकणामध्ये ती असते, कावेरी नाव या मालिकेमध्ये तिचं असणार आहे. त्यानंतर मात्र आता तिचे वडील तिला सांगू लागतात की तिच्या बहिणीला सासरी बोलवलेलं आहे, सासूनी परमिशन दिलेली आहे, म्हणून ती खूप खुश होते आणि बहिणीच्या मुलावर तिचा फार जीव असतो. त्यामुळे आता ती म्हणते तू आम्हाला सोडून तिकडे जाणार. मग तेव्हा मात्र आता लगेचच तिचे बहीण आणि दाजी म्हणू लागतात मग तू पण चल आमच्यासोबत, हवं तर तू त्या बाळाची आई आहेस ना, मग त्यासोबत आपण बाळाचे दुसरे खोटे बाबाही शोधूया. तर असं म्हटल्यावर लगेच आता सगळेजण हसू लागतात, परंतु आता तिचे बाबा तिच्यावर चिडतात, म्हणून लगेचच आता तिची मोठी बहीण मात्र कावेरीची माफी मागताना आणि वडिलांची माफी मागताना आपल्याला दिसत आहे आणि हे मात्र ते सगळे गमतीने बोलताना दिसत आहे. मात्र कावेरीचा आपल्या मोठ्या बहिणीच्या बाळावर खूप जीव असताना आपल्याला या मालिकेमध्ये बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.